सर्वात प्रथम नागरिकांना सूचित करण्यात येते की यापूर्वीची कत्तलीसाठी जात असलेल्या जनावरे पोलिसांनी पकडले म्हणून बातमी प्रसारण केले होते, ते आम्ही डिलीट केले आहे. कारण त्या बातम्यात पोलिसांनी म्हशी पकडले आहे, पण आम्ही गोवंशाचे फोटो नजरचुकीने प्रसारण केले, त्यासाठी सदर बातमी डिलीट केले आहे. आता हीच बातमी दुरुस्तीने पहा. चूक झाल्याने ZAM ZAM NEWS INDIA दिलगिरी व्यक्त करीत आहे. सोलापूर येथील कत्तलीसाठी नेण्याच्या उद्देशाने बेकायदेशीरपणे वाहनामध्ये सतरा जनावरांना दाटीवाटीने बसवून वाहतूक केल्याबद्दल चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवून जनावरांना ताब्यात घेतले. रविवारी दुपारी दोनच्या सुमारास पुणे सोलापूर रोडवरील महिंद्रा शोरूमजवळ ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पोलीस ज्ञानेश्वर रमेश गायकवाड यांनी फिर्याद दिली असून मोहम्मद अहमद नदाफ राहणार निपाणी व्यंकट बेनूर ता चितापूर, मोहम्मद सादिक युसुफ शेख राहणार जवनी मलिकपेठ शंकर नगर, महमद मस्तान सबदार अली राहणार मलिकपेठ शंकर नगर हैदराबाद, हाजी जातकर राहणार कुंचिता कवठे महांकाळ जिल्हा सांगली या चौघांविरुद्ध गुन्हा नोंदला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी हे फौजदार चावडी पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार आहेत. सोलापूर पुणे हायवेवरील महिंद्रा शोरूमजवळ ते कर्तव्यावर असताना त्यांना टी एस बारा यू टी शून्य पाचशे दोन क्रमांकाचा टेम्पो बेकायदेशीर वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आले. या वाहनाला थांबवून तपासणी केली असता यात सतरा लहान म्हशी दाटीवाटीने असल्याचे आढळून आल्यात. यातील एक म्हैस मृतावस्थेत दिसून आली. नमूद आरोपींकडे वाहतुकीचा परवाना अथवा जनावरे खरेदीची पावतीची विचारणा करता ती आढळून आली नाही. सदरची जनावरे कत्तलीसाठी नेण्याच्या उद्देशाने वाहतूक केली जात असल्याने नमूद आरोपी विरुद्ध तक्रार नोंदवल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस नाईक कसबे करीत आहेत. Bureau report, Zam Zam news India.